Good morning guys, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आम्ही चाललो आहोत पनवेलला शोरूमला गाडी आणायला. दीदींची नवीन गाडी येते, दीदीसाठी भाऊंनी गाडी घेतली नवीन. सो गाडी आणायला चाललो आहोत आम्ही ना बाबू. आणि बाबू पण आहे आमच्यासोबत. आणि बाबूचे केस ए कुठे आहेत? केस कुठे आहेत बाबू? आमचे टकलू झाला ना? हा केस आणि टकलू केला म्हणून आमच्या गाईच बाबू झाला. या टकलू आमच्या बाय होती ती बाबू झाले ना. हा आणि गाईज हाराची ऑर्डर दीदीची मला होती. सो हार घेऊन चाललोत आम्ही आता. रात्रीच बनवला होता. आता बघा, थांबा बाबू, हात काढ, व्हिडिओ काढते. आणि इथे आहे हार आणि इथे आहे हँडक्राफ्ट बुके. सो चला बघू जीव. आणि गाईज आमच्या चिवनी बाप्पासाठी मंदिरचा घेतलाय का? हम्म. आणि गाईज आम्ही पोचलो एम जीच्या शोरूमला, एम जी हेक्टर. आणि इथे गाडी. आणि गाईज आम्ही आलो शोरूमला. आमचं बाबू इथे बसलाय आणि इथे आमची दिद्या. हा दिद्याला स्कूटी मिळाली सांगते दिद्या आमची. आणि बाबू. आणि गाईज दीदी आले ते आता इथं गाडीची पूजा करायला घेतले. आणि गाईज इथे चाललेले गाडीची पूजा. काळोख सगळ्यांना. हे जा ना तिथे जवळ, तिथे जवळ जा, जवळ जा ना तिथं. हा आहे ते बाई ते तर. आणि काय चिव आले आतुला बुके घेऊन. आणि इथे पिहू आमची. तो मग तू पण जा.
तू जाते करायला जा मम्मी जा जा. ए हिला पण घे.
चालू
हो इकडे टाइम आहे, इकडे टाइम आहे.
जा. हा बाळा काय हा गाडी पॅक केली गाईस. मला हम्म कॉंग्रॅच्युलेशन्स.
श्री श्री काय होतंय? चालव
हो.
पोचतोय. अरे
आणि गाईज आम्ही चालले आता हॉटेलमध्ये. दीदी आम्हाला पार्टी देते, सेलिब्रेशन. आ मग मग आपण दोघं काढू ब्लॉग. आणि गाईज आम्ही बसले खा आपला जेवायला. दीदीने दिले गाडीची पार्टी. आम्ही सगळे आले भगत ताराचंद मध्ये आणि इकडे सगळे चिल्लर पार्टी आणि इथं ताई पण आहेत. आणि दीदी thank you party. काय आला? हा भात चंपा. हा भात चंपा. बाय. हा हा चला बाय करा. दोन झाले दोन. पंचमुखी हनुमान मंदिरात चला. हम्म चलो चलो.
तर गाईज आता झाले संध्याकाळ, आता वाजले संध्याकाळचे सात आणि आता करते दीदीच्या गाडीची पूजा. चला पूजेला. लागली का? हम्म.
श्री आतून लाईट लावता तो बुके येतोय त्याच्यामध्ये.
हा आतून काढ जा, जा लाईट लाव बाई. हम्म गाईज आता चालले पूजा, या पूजेला पार्टी गाडीची.
मी पण काढू का?
<laughs> काढ ना
काय झालं?
फोटो त्याच्यात बघ.
आता मी ते मम्मी करते पूजा.
हम्म. हा.
आता दोन तारखेला झाली ना राखी.
हम्म. हम्म.
काय ग? अगं ती नाही, ही आता चालू केली ती. हा लागली लागली.
हम्म.
काय नका करू, मी पण ना घाई करत. आधी नारळ फोडशील ना?
हम्म.
आहे घरी.
हा. <laughs> हम्म. बस आरला लाव, आरला हा लाव नारला.
अगरबत्ती लागल बघ हाराला. हा
आणि गाईज गाडीची पूजा चालली आता.
तो फोटोचा असं करायला पाहिजे. चाकांना पण लावू दे.
अगं हम्म.
हा तुमच्या आशीर्वादाने.
सुनबाईला कॉंग्रॅच्युलेशन करते सगळे. <laughs>
आता एवढे दिवस सगळ्यांचाच आशीर्वाद आहे आणि सगळा चालू आहे. हो ना.
हम्म.
हो. श्री उठवते कैसे? हा. मामी आता करते आरती.
हा, नारळ फोडायचा आहे, थांबा दोन मिनिटं थांबा. बच्चा पार्टी. हो. हम्म. हम्म. मस्त.
राहू दे, लावल्यात ना. तो हे लावलाय ब्लॅक आहे ना, टाकत नाही ना त्याला.
हम्म. अभिराज आई बघ काय बोलते ते. हा
हा, फोड इथं चल. हा
बोल दादू.
बोल आणि वरून असा.
हा
जय सद्गुरू. वरती गेला आपण.
हा शाबाश. ये टाळ्या वाजव, टाळ्या वाजव आई. हं, हं.
गेली गाडीची गाडीची लाईट गेली.
हा
तिथंच तिथंच. हा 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 चल.
हम्म. हा जय सद्गुरू. हा हा जोरात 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 आपट, जोरात आपट.
अरे
हा मस्त
अजून जोरात. हा
मस्त मस्त. हं.
बोल.
हा टाळ्या वाजवा. ये मस्त मस्त मस्त.
झाडाचा फुल गाडीला ठेवतो.
हा झाडाचा पहिला फुल गाडीला मस्त. आ काय झालं गाईस? हा मस्त. आणि गाईस बच्चा पार्टी फोटो काढायला
मी फोटो काढ.
ये.
अभि नीट.
आणि या गाईस नाश्ता करा, आम्ही बसल्या नाश्ता करा. समोसा पार्टी चालू आहे, पार्टी चालू आहे. या. हम्म. हा नाही नाही <laughs> चल. आई नाही खायचं मग, आईंचा उपवास आहे.